नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सर्वप्रथम मी तुम्हा साऱ्या भगिनींचं, आपला जो काल 15 डिसेंबर रोजी नागपूरला मोर्चा झाला, तर ह्या नागपूरला मोर्चाला माझ्या कानाकोपऱ्यातील, अगदी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील माझ्या भगिनी, बरेच यूट्यूबरला हजारोचा आकडा सांगतायत, पण मी सांगते भगिनींनो, आपण लाखोच्या संख्येत तिथं आलेला होता. कारण की जर आपण पाहिलं, मी स्वतः तिथं कार्यक्रमास उपस्थित होती, त्याच्यामुळे मला माहिती आहे की माझ्या लाखोच्या जवळपास माझ्या भगिनी तिथं जमलेल्या होत्या. तर सर्वप्रथम भगिनीनो, मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि तुम्हाला त्रिवार अभिवादन करते की भगिनींनो, आपल्याला आपला जो मोर्चा होता, मोर्चामध्ये तुमचा खूप मोलाचा असं सहकार्य आहे, त्याच्यामुळेच आपण इथं सगळ्याजणी जमलो. तर भगिनींनो, आपल्या सगळ्या भगिनींना प्रश्न पडलेला आहे की भगिनींनो, आपण ताई आपण तर तिथं मोर्चाला जमलो, मग मोर्चाचं झालं काय? बघा भगिनींनो, कुठलंही आंदोलन, कुठलीही चळवळ, उठाव याचा जो रिझल्ट असतो तो लगेच लागत नाही. पण एक खेद मात्र नक्कीच व्यक्त करावा लागेल की आपण लाखो म्हणजे लाखोच्या घरात तिथं भगिनी उपस्थित होत्या, पण त्यांना भेटण्यासाठी फक्त 10 मिनटं आपले जे गरिबांचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी येणं अपेक्षित होतं असं मला वाटत होतं, पण ते आलं नाही. आपलं दुर्दैव समजा की आपल्याला त्यांनी काय किंमत दिली हे तिथे आपण बघितलं. पण आपल्या ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत अदिती तटकरे, तर त्या तिथं आल्या, त्यांनी आपल्या भगिनींशी संवाद केला आणि त्यांनी कुठलं फारसं एवढं ठोस आश्वासन दिलं नाही, फक्त एवढंच सांगितलं की अधिवेशनामध्ये आपली बाजू मांडणार आहेत. म्हणजे आपण समजून घ्या, म्हणूनच मी आजचा व्हिडिओ केला भगिनींनो की त्यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचं आश्वासन देखील दिलेलं नाही. पण तुम्हाला एक सांगते की आपण एवढे लाखोने तिथं जमलो, त्याचा इम्पॅक्ट किंवा त्याचा परिणाम हा झालेला आहे. तो कशा स्वरूपात झालेला आहे की आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर अधिवेशनामध्ये आसपास म्हणजे 3-4 दिवसापूर्वी जे सांगलीचे आमदार आहेत त्यांनी अगदी छोटासा विषय घेतलेला होता, पण कालच्या अधिवेशनामध्ये नक्कीच आपल्या मोर्चाचा परिणाम म्हणून का असेना पण आपली बाजू विरोधकांनी अधिवेशनामध्ये मांडली. बघा, बाजू मांडणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यापर्यंत आपला हेतू पोहोचवला, आपण काय करतो, कमीत कमी आपलं मूल्यमापन कोणीतरी केलं म्हणजे ही आपल्या आंदोलनाची सुरुवात आहे किंवा आपल्या आंदोलनाचा हा परिणाम आहे. तर भगिनींनो, त्याच्यामुळे आपली फेरी किंवा आपला मोर्चा वाया गेला असं म्हणू नका. आणि भगिनींनो, जोपर्यंत, परत एकदा सांगते, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही, तोपर्यंत आपला संप हा असाच सुरू राहील. आणि आणखी सांगून देते भगिनींनो की आपल्यावर आता दबाव येऊ शकतो, आपल्याला लेटर मिळू शकतात. सगळ्यांनी आपली मानसिकता तयार करून ठेवा आणि कोणी दबावाला बळी पडू नका, घाबरू नका, काहीच होणार नाही. आपण आता एकजुटीने एका याच्याने हाकेने सगळ्यांनी संपात आहोत. आपला संप असाच सुरू राहील.
जोपर्यंत ते आपल्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आपल्याला लढायचं आहे, तोपर्यंत आपल्याला सगळ्यांना एकजूट ठेवायची आहे. कोणी फुटू नका, कोणी भीतीला घाबरू नका, कोण आपल्या प्रेशर आणत असेल तरी घाबरू नका, काही होणार नाही भगिनींनो. आपले सगळे जर एकत्र राहिलो ना तर काहीच होणार नाही. पण तुम्हाला सांगून देते, जोपर्यंत आपला लढा हा अशाच पद्धतीने चालेल ना तर आपल्याला यश नक्कीच येणार आहे. फक्त आपल्याला वाट बघावी लागणार आहे. आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट्सवरून मला कळलं की काय झालं हे नक्कीच तुम्हाला उत्सुकता असेल. पण भगिनीनो, शिष्टमंडळ हे खूप उशिरापर्यंत शिष्टमंडळाला चर्चा करण्यासाठी वेळ मिळाली आणि चर्चेअंती काहीच निघालं नाही. फक्त आपली बाजू ते अधिवेशनात मांडणार एवढंच महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं, एवढंच कालच्या मोर्चातनं निघालं. पण याचा परिणाम खूप मोठा झाला की त्यांना कळून चुकलं की आपल्या अंगणवाडीच्या सगळ्या भगिनी एकजूट झाल्यात. आणि भगिनींनो, आता जो संप चालू आहे ना, जो मोर्चा होतोय ना, तो अगदी प्रामाणिकपणे होतोय. आपली एकही ताई आता संपापासून दूर नाही, म्हणजे सगळ्या 100% आपण पूर्ण महाराष्ट्र बंद आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच विचार जर केला ना तर ह्या संपाचा त्यांना नक्कीच विचार करावा लागणार आहे आणि आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला भेटणारच. म्हणून फक्त शांत राहा, वाट पहा. आता आपल्याला याच्यानंतरचे पण भरपूर पावलं उचलायचे आहेत. आपण आता शांत बसणार नाहीत, म्हणजे आपल्याला आंदोलनाची दिशा आपली परत ठरत राहणार आहे. पण मी परत एकदा तुम्हा सगळ्या भगिनींचं धन्यवाद व्यक्त करते की तुम्ही खरंच खूप बहुसंख्य रीतीने आलात, माझ्या हाकेला तुम्ही दाद दिली, तुम्ही आलात आणि तुम्ही व्हिडिओ उत्तमरित्या पूर्ण पाहता, भरभरून कमेंट देता, त्याच्यामुळे देखील तुमचे मी आभार व्यक्त करते. आणि भगिनीनो, अशाच कमेंट देत चला, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतं तुमचे प्रश्न पण टाकत चला, तुमच्या समस्या सांगत चला, तुमच्या कुठं काय झालं हे पण सांगत चला. आणि मी तुम्हाला म्हटलेली आहे की काल ज्या ज्या भगिनींना भेटली आणि माझ्या बऱ्याचशा भगिनी ज्यांना मला भेटायचं होतं भगिनीनो आणि त्या माझ्या भगिनी राहून गेल्या, तर भगिनीनो तुम्हाला देखील हात जोडून विनंती करते की तुम्हाला मी फोनवर दिसत असेल तर भगिनीनो ते गोड माना आणि नक्कीच भविष्यामध्ये तुम्हाला देखील लवकरच भेटेल ही आशा देते. आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. धन्यवाद.